देशातील प्रत्येक आईचा अपमान हे काँग्रेस इंडीची कुसंस्काराचं प्रमाण आहे. बिहारमध्ये काँग्रेस आरजेडी यांनी भर सभेत व्यासपीठावरून पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या दिवंगत मातोश्रीबाबत अश्लाघ्य आणि अपमानास्पद शब्द वापरले. ही गोष्ट केवळ निंदनीय नाही तर लोकशाहीला कलंकित करणारी आहे. लक्षात ठेवा, हा फक्त मोदीजींच्या आईचा अपमान नाही तर त्या माता ज्या मातांनी अत्यंत गरिबी आणि संघर्षातून आपल्या लेकरांना वाढवलं, त्यांना घडवलं, त्या प्रत्येक आईचा अपमान आहे. एका गरीब आईचा मुलगा आज देशाचा प्रधानमंत्री झालाय, हे सोन्याचे चमचे घेऊन जन्माला आलेल्या राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांच्या पचनीच पडत नाही. आणि म्हणूनच हताश झालेल्या या टोळीने अत्यंत घृणास्पद राजकारण करायला सुरुवात केली आहे. मातृदेव भव ही संस्कृती असलेल्या आपल्या देशात आता ही विकृत मंडळी मातृशक्तीवरच प्रहार करू लागले. राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांनी या क्रूर कृत्यासाठी देशातील सर्व माता भगिनींची आणि 140 कोटी भारतीय जनतेची तात्काळ हात जोडून माफी मागितली पाहिजे, अन्यथा 140 कोटी देशवासी त्यांना कदापि माफ करणार नाहीत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.